तर ताईनं मी तुम्हाला कळी बघायला आणलेलं आहे. कळी बघाय की खूप मस्त. अजून एक पप्पा म्हणतो ते ग.
होय, ठीक आहे.
कुठं तर आले, कुठं आले?
होय.
हा, कळी यायला लागल्या आता, येते त्या कळ्या. इथलं घे नीट. पाकळ्या.
हॅलो, नमस्कार. मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून आभारी. काल जी काय आपली लक्ष्मीपूजनची पूजा केलेली होती ती सगळ्यांना आवडली. खूप भरभरून तुम्ही कमेंट केल्या आणि शुभेच्छा तर सांगूच नका. व्हॉट्सअपला तर वेगळ्याच शुभेच्छा आहेत. मी तुम्हाला खरं सांगू, ते मला पूर्ण कवर पण करणे झालेलं नाही ते मॅसेज, कारण मी जसं म्हटलं ना की पाच सात हजाराच्या वर अशी आहेत ना ॲक्टिव्ह, आणि त्यांच्या शुभेच्छा, पुन्हा प्रत्येकानं दिलेल्या जे काय असेल ते यूट्यूबच्या शुभेच्छा, त्यामुळे एकटीला पाहणं थोडंसं लोड झालं. पण तुम्ही मनापासून दिलं त्यासाठी खरंच तुमचे मनापासून सगळ्यांचे एकत्रित मी आभारी मानते. झाले आता दिवाळी तर झाली, आज जो होता शेवटचा <laughs> दिवस भाऊबीजेचा, तो पण जो दिवस आहे तो पार पडला. पुन्हा आपलं झालं रेग्युलर रुटीन सुरू.
ओके, पूजा झाले, सगळं झाले. आज नैवेद्य तेवढा दाखवून घ्या, वरती पाट आहे.
आजचा दिवस तर सुरू झाला, भाऊबीज आहे, सोबत माझा पाडवा पण पेंडिंग होता. कारण मी जसं तुम्हाला सांगितलं आदल्या दिवशी ना की एवढं दुखणं वाढलं ना हाडांचं की प्रत्येक पार्ट दुखत होतं, त्यामुळे पाडवासुद्धा त्या दिवशी मी केला नाही. डायरेक्टली संध्याकाळी विचार केला करायचा, पण ते दिवसभर सुजलेलं तोंड नको बाबा म्हणलं, त्या तोंडानं आपण हे करण्यापेक्षा दुसऱ्या दिवस आपण करूया, कारण आपण करतोच ना सणामध्ये, एक दिवस पुढे गेला तर तसं काय प्रॉब्लेम येत नाही. बऱ्याच जणांची भाऊबीज झाली नसेल तर त्यांनी नंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी केलेलीच असेल, म्हणजे आज कोणी करेल कोणी उद्या करेल, तर त्याला काहीच हरकत नाही. म्हणून म्हणलं एकत्रितच करूया, जेणेकरून भाऊबीज पण होईल आणि पाडवा पण होईल. सगळ्यांसाठी मी बनवते उपीट, कारण सग टायमिंग सकाळचंच ठेवलेलं होतं आणि सकाळी सगळा जेवणाचा हे म्हणलं ना तेवढ्या सकाळी शक्य होत नव्हतं, म्हणून विचार केला की जेवणाचं जे काय असेल ते संध्याकाळी बघू, आता नाश्त्यावरतीच ही करूया. त्या हिशोबाने मी उपीट बनवत होते. सागरचा फोन आलेला होता, त्याला बाहेर कामं होती, कारण पाडव्याचा असा दिवस असतो ना की तो जे सी बी ऑपरेटर असल्यामुळे ना बुकिंग असतात, बऱ्याच जणांचे मुहूर्त असतात, त्यामुळे त्याला असं होतं की दिवसभर बाहेर बिझी राहणार होता.
तर ताईनो, आता सणासुदीचे दिवस आहेत. आता सणासुदीच्या दिवसामध्ये दिवाळी तर झाली, पण आता इथून पुढे आपलं वातावरण जे आहे ते चेंज होतं.
जसं आता पावसाळा झाला, आता सुरू होते थंडी आणि थंडीमध्ये तुम्हाला माहिती आहे की स्किनला खूप प्रॉब्लेम येतात. तर मला बघायला गेलं ना तर स्किन ड्राय पडत आहे, सोबत असं तटतटल्यागत, तटतटल्यानंतर थोडंसं आपल्याला असं पोळल्यागत आपली स्किन जी आहे ती जाणवत असते ना, तसं सध्या मला आता जाणवत आहे. Thanks म्हणेन मी. ह्या सगळ्यामध्ये ना मला इकडं जा तिकडं जा, हे वापरा ते वापरा किंवा कुठल्याही ट्रीटमेंट वगैरे ह्या गोष्टी करण्याची गरज नाही. त्या डॉक्टरला बाहेर जाऊन दाखवण्याची वगैरे गरज नाही, कारण तुम्हाला माहिती आहे गेली दोन वर्ष झालं मी क्युअर स्किनशी जोडलेले आहे. त्यामुळे मला जर कुठला प्रॉब्लेम आला, काही जाणवलं वातावरणानुसार, हवामानानुसार किंवा थोडंसं आपण म्हणतो खाण्यापिण्यामुळे काही चेंजेस जाणवले तर लगेच मी क्युअर स्किन ॲप जे आहे ते ओपन करते आणि तिथल्या डॉक्टरांशी चर्चा करते. माझ्यासाठी सिम्पल गोष्ट आहे, कारण ॲप ओपन केलं की डॉक्टरांची टीम असते, त्याच्यावरती मग मी चॅटिंग वगैरे करत असते, तिथून मार्गदर्शन मला लगेचच मिळतं. पर महिन्याला मी माझ्या स्किनचा जो ट्रॅक आहे तो ट्रॅक रेकॉर्ड ठेवत असते, कारण ज्यावेळेला समोरून कॉल येतात, समोरून आपलं अपॉइंटमेंट ठरली जाते, त्यावेळेला आपलं चेकअप होतं पुन्हा एकदा. आणि ह्या सगळ्या गोष्टी मी घरात बसून करते. आणि यामध्ये ना डॉक्टर सुद्धा माझ्या स्किनचा ट्रॅक जे आहे ते ठेवतात की बाबा कुठून किती इम्प्रूव्ह झालेला आहे, काय आहे काय नाही, या सगळ्या गोष्टीचा ट्रॅक रेकॉर्ड त्यांच्याकडे सुद्धा असतं. डाएट प्लॅन सुद्धा त्यांच्याकडून मिळतो. सोबत किती पाणी पिणं गरजेचं आहे, कारण उन्हाळ्यामध्ये आपलं पाण्याची लेवल कमी असते, म्हणजे जास्त असते, वाढवावी लागते. तसंच आपल्या या थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला किती गरजेचं आहे, तीन ऋतूमध्ये आपण किती पाणी पिऊ शकतो, आपला डाएट कसा असतं, ह्या सगळ्या गोष्टीचं मार्गदर्शन मला त्यांच्याकडून मिळतं. आणि हे खूप सोपं आहे की डॉक्टरांशी बोलणं, कारण का प्रत्येकाची लँग्वेज वेगवेगळी असते. तुम्हाला कुठली लँग्वेज पाहिजे त्या लँग्वेजमध्ये तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता. आपण मराठी आहोत, आपली मराठी भाषा सिलेक्ट करू शकतो, हिंदीवाल्याने हिंदी, इंग्लिशवाल्याने इंग्लिश. त्यामुळे खूप सोपं होऊन जातं आपल्याला बोलणं किंवा आपल्याला मार्गदर्शन घेणं. ज्यावेळेला माझं वातावरणानुसार स्किन ड्राय पडायला लागले त्यावेळेला मी लगेच त्यांना विचारले की बाबा मला प्रोडक्ट चेंज करणं गरजेचं आहे का किंवा मला काय करणं गरजेचं आहे, तर त्याच्यावरती तुरंत लगेच त्यांच्याकडून मार्गदर्शन मिळालं. सगळ्यात बेस्ट मला वाटतं की बघा प्रॉब्लेम तर सॉल्व्ह होतात आणि पर महिन्याला आपल्या स्किनची काळजी घेणारं कोणीतरी आहे ह्याचं एक समाधान मिळतं. सगळ्या सर्व्हिससाठी मला कुठलेही एक्स्ट्रा पैसे द्यावे लागत नाहीत. असं नाही की बाबा आता पर महिन्याला बाहेर जा, पुन्हा लाईनमध्ये उभं राहा, केस पेपर नवीन काढा, सगळ्या नवीन नवीन गोष्टी ऍड करा, पुन्हा पैसे वेळ म्हणजे पैसा आणि वेळ वाया घालवा, या सगळ्या कुठल्या गोष्टी लागत नाहीयेत. जेव्हा कधी बघा ज्यावेळेला आपण क्युअर स्किनशी जोडलं जातो त्यावेळेला ॲप डाउनलोड करायला पैसे नाही आहेत, त्याच्यानंतर मग तुमचे फोटो द्यायला पैसे नाहीत, फ्रंटचा आणि साईडचा आपण जे काही फोटो देतो त्याच्यानंतर त्याचं ए आय थ्रूच्या माध्यमातून स्कॅन केलं जातं, काय प्रॉब्लेम आहेत बघितलं जातं, त्याला कुठलेही पैसे द्यायची गरज नाही, चॅटिंगला पैसे द्यायची गरज नाही. म्हणजे या टोटली गोष्टी, पुन्हा महिन्याचं जे काही चेकअप आहे, डाएट प्लॅन आहे, ह्या कुठल्याही गोष्टी आपल्याला पे करून घ्यायच्या नाही आहेत. फक्त पे कधी करायचं असतं ज्यावेळेला आपल्याला ते एक आपल्या स्किननुसार किटचेच आपल्याला पैसे पे करायचे, त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला कुठलेही पैसे पे करायचे नाहीत. आणि माझा बिफोर आफ्टर जर तुम्ही पाहिला तर त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की बाबा स्किनमध्ये कशा पद्धतीनं इम्प्रूव्ह झालेला आहे, हेल्दी झालेले आहे. हेल्दी स्किन महत्वाची असते, सुंदर दिसणं, गोरं दिसणं याच्यापेक्षा हेल्दी महत्वाचं असतं. तर बिफोर आफ्टरमध्ये तुम्हाला दिसून येईल आधीचे पॉईंट म्हणजे सर्कल किती होते, जिथं गोल मार्क केलेले आहेत ना त्याच्यावरून तुम्ही ओळखू शकता. आणि एवढं सांगेन की तुम्हाला सुद्धा आता वातावरण चेंज होणार आहे, फेस्टिवल येणार आहेत, खूप साऱ्या गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये जर आपली स्किन व्यवस्थित राहावी, जास्त कुठली ट्रीटमेंट न घेता, जास्त कुठल्याही काही न वापरता जर स्किन आपली व्यवस्थित राहावी असं वाटत असेल तर CureSkin app जे आहे त्याची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, सोबत कमेंटमध्ये सुद्धा पिन केलेली आहे. तुम्हाला जर वाटलं की प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घ्यायचे आहे तर तुम्ही ते ॲप डाउनलोड करू शकता. आणि ज्यावेळेला किट मिळतं त्यावेळेला तुम्हाला जर शंभर रुपयाची सूट हवी असेल तर माझा Coupon code वापरा. माझा Coupon code आहे P R A N J L Pranjal शंभर. हा माझा जर Coupon code वापरला तर तुम्हाला शंभर रुपयाची सूट मिळेल. असो, लिंक दिलेले आहे, ज्यांना गरज आहे ते नक्की डाउनलोड करू शकता.
आज ना आम्ही पूर्ण फॅमिलीनं सगळ्यात मिस केलं आपल्या मुंबईच्या फॅमिलीला, स्पेशली आई, दादा, दिदी, यश सगळ्याला. कारण तुम्ही जसं जोडलाय ना तसं पाहताय की एकत्रित दिवाळी आम्ही कशा पद्धतीनं म्हणजे भाऊबीज पाडवा एकत्रित कसा साजरा करतो तुम्हाला माहिती आहे. किती ते हसी मजाक खूप साऱ्या गोष्टी असायच्या, पण त्यांची कमी जी आहे ती एवढी जाणवत होती ना सकाळपासून. पण एक नशीब की वर्षा होती जवळ, त्यामुळे वर्षाने जी काय भाऊबीज आहे ती पार पाडलेली आहे. पण आपण म्हणतो ना की आपण एकत्रित दरवर्षी जसं घालवतो त्याच्यामध्ये जर थोडं आपल्याला वेगळं जाणवलं तर आपल्या फक्त डोक्यामध्ये तेवढंच असतं की बाबा ही पण असती माणसं तर आणि किती छान झालं असतं. पण असं काय होतं म्हणतात ना की जसं काही गोष्टींसाठी काही गोष्टी सोडाव्या लागतात, तसं ह्या वर्षी ना पॅन्थरसाठी सांगते, आपल्या पिलांसाठी थोडंसं सोडावं लागलं, कारण पर्याय नसतो. कारण एक गोष्ट अशी असते की एक दिवसासाठी कुठं दुर्लक्षित होऊन काय कमी जास्त झालं तर.
हॅलो, हा झालं, ये बाबा.
काय आणलाय तू तर
हा
तू तर वैताग आणलाय म्हणलं.
का रे का रे
किती उशीर झालं? दहा वाजता म्हणली, बारा वाजले.
दहा वाजता म्हणले तू काय येतो म्हणला, कुठं आहेस तू?
आहे ना, घरात येऊन बसलोय म्हणलं आता फोन करल मग फोन करल.
ये. अरे फोन करेल, मी वाट बघायला लागले, ये आता येईल मग येईल.
ठेव.
ये तुला घालतो धोपाट्यात ये.
सगळ्यांसाठी चहा नाश्ता जे काय आहे ती तयारी केली. किट्टूला म्हटलं थोडीशी रांगोळी काढ पाटाभोवती. किट्टूला ना रांगोळी पण खूप छान जमते, पण थोडंसं बघून काढते, कारण तेवढा तिच्याकडे हे वेळ नसतो की बाबा प्रत्येक गोष्ट आपण बघावी आणि ते काढत बसावं. त्यामुळे ती बघून आहे ना छान पद्धतीनं रांगोळी काढते. आणि इकडे माझा हा पदर मी एकदम घाई गडबडीत केलेला होता. आणि जसं म्हटलं आदल्या दिवशीचं ते दुखणं होतं, त्यात कामं सगळी पेंडिंग पडलेली होती आणि आपली साडी कर नेसताना ना तो पदर जो आहे तो मी बनवलाच नाही व्यवस्थित, आहे असाच हे केला. तुमच्या दादाने थोडासा असा प्लेन करून दिला. पदर प्लेन करायचा असेल ना तर थोडंसं असं आपलं प्रत्येक म्हणजे प्लेट जे आहे ना ते ओढावी लागते, तर आपला पदर जो आहे तो व्यवस्थित होतो. आता मी डेली साड्या नेसते ना व्हिडिओमुळं, आपल्या साडीच्या, त्यामुळे मला माहीत आहे. त्यामुळे पदर जो आहे आता ट्रॅक्ट जमलेले आहे, पण ते होतं ना घाई गडबडीमध्ये थोडं. तर वर्षा आलेली आहे आणि हो, वर्षाला मी म्हणजे शेअर करत आहे, कारण वर्षाने स्वतः ज्या दिवशी माझा व्हिडिओ गेला की बाबा मी शेअर करणार नाही काही कमेंटमुळे परिणाम होऊ नये वगैरे, तर त्या दिवशीच मला वर्षाने सांगितलं की दीदी आम्हाला तुम्ही बिंदास्त शेअर करा, आमचं कुठलंही ऑब्जेक्शन नसणार ना कधीही तक्रार नसणार. आणि मी तुम्हाला सांगू, ज्या वेळेला कोणी म्हणेल की आम्हाला बिंदास्त दाखवा, त्यांना मी बिंदास्त शेअर करणार, आणि ज्या वेळेला कोणी म्हणेल त्याच्याकडे कॅमेरासुद्धा मी नेणार नाही आहे. आणि वर्षाने या गोष्टी मला आधीच शेअर केलेल्या होत्या, त्यामुळे मग आजची जी काय भाऊबीज आहे वर्षाची तुमच्या दादाची मी शेअर करणार.
पंधरा पंधरा बद्दल बोलायचं.
हे घे वर्षा दिदे
काय
तिला भासणार इथंच ठेव.
पंधरा लाखाबद्दल मग त्याला म्हणणार ही मोडकं मशीन आहे, मग कोण सांगत नाही.
फॅन लावू का?
मला जर कमी कर यातलं.
ए पी बाबा, खा गाव गप.
भावाला सुट्टीचं पण सुख नाही दिवाळीच्या.
काय रे?
तुझ्या भावाला सुट्टीचं सुख द्यायला.
झाड लोट, साफसफाई.
हा.
नाही, मी सगळ्यात सुखी माणूस आहे.
आणि भांडी पण घासायला होती ना बायको.
रोज.
आता बघ.
कॅमेरा चालू झालाय म्हणून काय भिऊ नको, मी आलोय आता इथं.
आता बहिणी आले ते की आता कशाला भ्यायचं आहे? हा
ती गेल्यानंतर काय करू?
ती गेल्या.
ए सागर बस बाबा. ते हे नाही का बारक टॅग्या रे, त्याला ते असं खरू झाल्यागत झाले, त्यामुळे त्याला गोळ्या चुदर.
हा. मी आहे म्हणताना हे लागायला लागला वाटतं.
होय होय, तेच म्हटलं मी दीदीला.
Are you all satisfied? Yes, sir. But I am not satisfied.
टोपी आहे का बघा ड्रॉवर मध्ये?
Business बढ़ रहा है, share still I am not satisfied.
आहे तिथं ड्रॉवर मध्ये.
You see, India में कितने मल्टी मिलियनेयर्स क्यों ना हो,
ढीग असतोय, वेळेला नाही सापडत.
नाही आठवतच नाही
टाटा बिरला उनके नाम जैसा कोई है?
नाही इथंच ठेवून टाकलंय मी बाबा.
आरतीला नाव त्या.
क्यों? उनके प्रोडक्ट्स गवर्नमेंट एग्जैक्टली.
अरे ऐशी कुठे आहे ती?
आंघोळ केली का बघायला पाहिजे,
आपके टारगेट तो सिर्फ
बोलवली
लयच वेळ आहे.
इंडस्ट्रियल सेक्टर
की हा.
केल्या म्हणे त्याने.
नहीं जाते, बट आप जो प्रोजेक्ट
केलं काय?
उलटी सुलटी बघ.
टेकअप करने वाले हैं उससे हर घर में मैं
हम्म, बरोबर आहे आता असं.
बरोबर आहे का?
अगर इस बात को मैं सिंपल तो हर घर में मैं मौजूद रहूंगा।
हा शिव, ते खालती कर. हा हा.
I am serious.
ते आपण त्या पांढऱ्या टोपीला इथं बघतोय ना ते.
अगर इंटरनेट चाहिए तो राउटर भी चाहिए।
हा.
Mohan Rao, please connect me to the central minister. I will explain him everything. Project को बहुत जल्द शुरू करेंगे।
कायच लावलं नाही का तोंडाला?
नाही लावत.
पावडर बिवडर
मी लावतच नाही, कधीच लावत
Meeting is over. Yes,
कायच लावत नाही तोंडाला मग.
पहिल्यापासून लावत.
मेरी बेटी की शादी है।
चांगलं आहे ते. चांग हा चेहरा काय काय लावत नाही.
ओह, वेरी गुड। कहाँ?
पावडर लावून जावा, दहा मिनिटात एखादा धुळा उठला असं तोंड भरत.
गोवा में। गोवा में या डेस्टिनेशन वेडिंग। पांच दिन पहले ही मेरी और मेरे सन इन लॉ की फैमिली एक साथ जा रही है। तुम भी अपनी फैमिली के साथ आ जाओ। Are you mad?
बसून कोण ओवाळते?
शादी के लिए पांच दिन वेस्ट करोगे?
मग
भाई, मेरी इकलौती बेटी है वो।
चटका घेतली.
अब वो जैसा चाहेगी हम वैसा ही करेंगे ना। What is this mister Rao?
कोणी दिलं रे चटका?
त्या परवा गोव्याच्या दीदीनं.
मी मी मी.
आप जो पांच दिन इसका निकालेंगे अपने बिजनेस में लगाइए, आपके बिजनेस का ग्रोथ होगा, सोसाइटी में आपका नाम बढ़ेगा।
ते अंदाज येत नाही भाजलेला आपल्याला. गरम झाले असं.
You know. देखो, हम दोनों काफी पुराने बिजनेस
पहिला माहिती खा
आता तर
पार्टनर्स हैं।
आता धर
खाल्ल्याला तुकडा तर त्यातला.
I am sorry Rao,
धर खा, पूर्ण पूर्ण खा.
आप मुझसे पैसे मांगिए, शेयर्स मांगिए, जायदाद मांगिए, नहीं सोचूंगा।
तुला गोड चारून चारून पैसे ट्रेनिंग आहे.
आप मेरा टाइम मांगिए, because time is one thing which never comes back.
सुखी लवकर जेसीबी होती, मला जेसीबीची पूजा करायची आहे.
You can go now. Okay.
पैसे देते की
Yeah, connect me to minister.
निम्म द्या म्हणा फक्त, निम्म्याची मी करतो जोडणी.
जरा साखर थोडीशी पड पाया.
थांब की.
हे करायचं असतंय पण बाया.
अरे वाकू दे काय?
बोलो की त्याला.
तिचं म्हणणं होतं तिकडे यायचं.
का?
आता ते एका जागी कार्यक्रम होणार ना गं. अखंड दिवस
अँगल बघ, चेंज कर की अँगल एकदम. इकडं जरा घे, इकडं जरा घे.
आम्ही म्हटलं दोन तीन वेळा तुझ्याकडे आलोय, तू आता आमच्याकडे ये. बरोबर का नाही सांग? टोपी दिली ना त्यांच्या तर डोक्यावर टोपी बसत. दीदी कुठे गेली? मला कुठे काय घ्यायला लागले?
पप्पा म्हणायला लागलेत अँगल चेंज कर.
अँगल.
नको आता काय म्हणायला डोकं आहे, नाहीतर इथेच राहायला लागलो.
सुनो, तुम दोबारा
सगळ्यात बारका भाऊ.
चेंडू.
आणि मी सगळ्यात बारकी.
बस की रे.
माझ्या कशाला? हो, नको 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 नको.
नको नको, नाही नाही नाही.
माझ्या कशाला? थांब जरा.
त्यांचा पण नको म्हणायला लागलाय.
माझ्या कशाला पाया?
असं ते ब- मोठा भाऊ म्हणून पडले असेल रे. हा. बसाव.
हॅलो.
दादा, टोपी द्या.
ए, अरे चालू झाली की नाही गाडी?
पप्पा ते फटाट्याला भ्याले.
अरे प्रिया, वो फोन छोड़ो, ऑफिस नहीं चलना है क्या?
सबको व्हाट्सएप पर वेडिंग इनविटेशन भेज रही हूँ.
ओ.
Today I am not coming.
Okay.
क्या हुआ?
क्यों पापा?
पहले दो, फिर बताता हूँ.
चष्मा काढा की.
म्हणून तर लावलाय.
तडका बदलून.
चाहो तो ग्राफिक्स भी कर सकती हो इस पे.
क्या पापा, आप भी ना.
वो क्या है बेटा, इनविटेशन अगर व्हाट्सएप पर भेजा है तो व्हाट्सएप पर भेज सकते हैं.
ए, थांब थोडी दे. माझा
खाने का खर्चा बचेगा और हमारा जाने का खर्चा बचेगा.
वर्षात एकदा बोलतात.
अरे इस व्हाट्सएप की ऐसी की
पिढा पिढा करू दे.
तेरे पापा को आजकल ये सब कुछ बहुत सूझ रहा है.
आयुष्य लागू दे.
नाही, मी ते म्हणत नाही.
तुम्ही नाही, तुम्ही नाही जायचं, थांबा.
तिच्या पडणार तुम्ही आणि तिच्या काय हा.
बहिणीला पडायचं असते.
सही कह रही हो दादी.
घे पडून घ्या.
बदल गए.
बदल सकते हैं.
बहिणीला पडायचं असते.
दिन बदल जाए लेकिन परंपरा नहीं बदलनी चाहिए, यही ना?
ए, ए,
दीदी थांब.
ठीक, ओके.
वर्षा येस.
इकडे बघा दोघं जण.
बताओ बैचलर कैसे हुए?
तुम्हारा पति यूएस में है तो तुम बैचलर, मेरी बीवी बैंगलोर में है तो
तुम्हारी वाइफ को बता.
काय मग रिंग लाईट कोणाच मला पण माहित नाही ते. मी आता साड्यांसाठी आणले कारण ते असं अंधुक पडतंय ना शूटला.
लय जण युट्यूबवर वापरतात.
मी ब्लॉगला कधी वापरलं नाही बाबा. माझा ब्लॉगला कॅमेराच बसेल.
नीट बस की, असं का होतात पण बसलाय?
हात काढ बाळ. हात एकमेकावर काढ. इकडे ठेव साईडला.
नाही मला दांडका.
हो, हो.
बघ पाकिट दिले. पप्पा.
सुट्टाय काय बघ, सुट्टाय काय बघ.
भैया भैया दुसरं नाहीत का? दुसरं टाक ना.
ए वांढऱ्या, सगळं टाक.
भैया दे ना तिला.
टाक पाकिट सगळं टाक.
ती पुन्हा आपल्यालाच देणार आहे.
दे त्या हाताने दे ना.
अहो, आता साखर आहे.
पैसे दे रे आणि इकडं.
हे बघ, सगळं देणार नाही, सगळं देऊ पण नका, मी देणार नाही.
ए, घाल.
अगं एक आता तुला मिळणार, तुला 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 लगेच मिळणार पैसे.
सोमवार लागला आणि काय दिवा लावणार आहे काय माहिती.
टोपी निघून पडेल ती.
आनंद घेऊन की खिशात पैसे आहेत त्याचा.
तसं नाही, पण पप्पा म्हणतात ते बरोबर आहे. तीन ड्रेस दिला ना तिला, म्हणजे माझा पण एक ड्रेस दिलाय का?
हा.
म्हणजे
दरवेळी तसं असतं का? नसतं.
म्हणजे तीन ड्रेस कुणाला?
पप्पा देतात, पप्पांकडून पैसे घेतले.
तुझ्याकडे एक साडी पण आहे.
हा.
घेतली नाही मी साडी, दिली परत.
त्या दा- त्या दादा झालं की बसायचं. लढाई नाही. आवाज बंद.
लीवर खराब हो जाएगा. ये लड़की है ना?
बस बस, बंद बंद.
का ग, का वर्षा?
फोन लावायला.
हा.
नाही लावायला, कट केला, बसणार आहे, बसणार.
ए नाही लावायचा. कुठला माणूस कोण?
गल्लीतल्याला भेटतोय.
कोणाला नाही करायचं.
हा, असतोय. शहाणा बाळा. आला बघ फोन तुला. बसणार आहे, बसणार आहे, कट करावं. दादा कसा शहाणा आहे बघ.
सांगतो बा, आता बसायला सांगतो. हॅलो.
ती गोडच खात नाही.
घेत नव्हता, आता घेतो म्हणालाय.
उतना ही खुश रहो तो समझ लो लाइफ सेट हो गई.
जरा वेळ नको नको, आता बसतो म्हणलाय. हा बसतो म्हटलं, बसतो म्हणालाय.
और शेखर के लिए चीयर्स.
हा, बसला बसला.
चलो ऑफिस में मिलते हैं, बाय.
हा, पाया पड दीदीच्या.
आता येतो म्हणालाय, बस झाली आता. हा.
कुठं आहे?
हा, शान बाळ.
दीदीकडे बघ.
अभ्यास करते काय? मार्क कसे आहे? करते?
करते.
येते काय?
तिच्या समोर दीदीकडे बघा.
येते का?
आणि पाया पड काय दीदीच्या.
हा.
पुढे बघ, तिकडे बघ.
शंभू करा, शंभू करा.
नंतर नंतर.
हा, मी इथंच आहे की.
एवढं काय रे लाजार काय पहिल्यांदा आले असं काय करायला?
अहो लोक नाही फोन करते तो.
समोर सरळ ए, तिकडे बघ.
ए बाई, लाड्याला माझ्या नजर लागली बाई कुणाची. लय आत तुझ्या घरी जायचं जायचं म्हणत होता ना.
होय,
मामा जाईल.
शहाणा आहे
त्याला न नजर लागली.
मामा जाईल.
ते ला मामाचा लाडका आहे म्हणून ऐकते ती. तुम्ही सारखं कावतायचा त्याला, होय ना बाबू? कावते का नाही तुला?
हा.
ऐकते माझं सगळं ते. तू कावत्यासारखी त्याला पोरग्याला.
मला वाटलेलं होतं की बाबा ह्या आमच्या तिघांमध्ये तरी एकाला एक्स्ट्रा मुलगी असेल आणि त्यामुळे ह्यांची भाऊबीज होईल, पण ही पण दोन तशीच राहिली, संदीपचं पण एक. आता आशा करते की संदीपला तर मुलगी व्हावी, कारण सकाळी होणारच नव्हतं, मला माहीत होतं या टायमिंगला.
नाही का?
तुम्ही जाणार नाही गावाकडे?
तर मार खाते बघ.
हा,
नाही होत ग, कारण सकाळी अजून माझं सगळं काम पडले.
बस नाही तिकडं.
बसचं काय प्रश्न नाही, पण सगळं टोटली काम पडले.
ते दीदीला दिवा
आणली बघ साडी तुझी तुझी.
हां,
देऊन नमस्कार करा.
परत कागद काढ नको,
वर्ष रुमाल पुसून नको.
नाक सगळं घाण होते बघ.
थांब रे, वच पुसून नको, थांब.
दोन पाया.
सरळ हे चल, पुसून टाक.
हा या.
पाडवा आज आम्ही करायला लागलोय. सांगा आता, बोला मग आता फापड पसारा.
हा तर काल होता पाडवा. काय तर पाडव्याच्या दिवशी बायको झाला आडवा. सकाळी नऊला सकाळ सकाळी नऊला झोपली, म्हणजे तब्येत बरी नव्हती.
नाही, भंगार होतं टायमिंग.
संध्याकाळी सातला उठली, ते पण आम्ही जबरदस्तीने उठवलं, पोटाला घातलं, परत झोपवलं.
उपटून.
काय
काल होता पाडवा, बायको झाला आडवा.
म्हणून पाडवा आज साजरा करतोय मला.
म्हणून आज पाडवा साजरा होत आहे. तर असो,
काय गिफ्ट आहे बायकोकडनं बघा आता पाडव्याला.
आणि पाडव्याची लूट चालू आहे.
वर केस.
माझ्या चंद्रपूरची वाटत लागली.
मला म्हणाले ना,
मुद्दा
आणि चार वेळा फिरवली.
मला म्हणाले ना मोडणार आता तू. नाही म्हटलं चंद्रकोर काढतो.
नवऱ्याची मनापासून इच्छाच नव्हती ना ओवाळून घ्यायची तो नवऱ्याची,
कोणाची? का त्याला काही ता- ताटावर बसायचं नव्हतं.
म्हणून
पाटावर बसायचं.
हा
चष्मा तर काढा, ते डोळ्याला तर लागू दे.
बाजू ते बघ आता.
शपथ बाजले.
हा
हा सोनं चट्ट करून गरम होतं लगेच.
हो
हा थोडं दे बाई, थोडं दे.
नाही
खाल्लं खाल्लं केळ पोरग्यान आपोआप घेऊन खाल्लं.
एकच.
द्या की, काय देणार आहे द्या ना.
कुठली येते? हा हा तुझी मामी.
ऐक
अजून पाहिजे?
हा काय
हा पाहिजे अजून?
तांदूळ.
हे बघा इथं तांदूळ.
तिथं आहे की तुला.
तर पाडव्याची भेट ती लूट म्हणायची वरची. तर तिथं गेल्यानंतर ह्याने एक्स्ट्रा झालं, हे मागवलं, हे घे.
हे पण आहे. ती रिंग लाईट पण देऊ काय काढून?
काय
असो, हे व्यवसायाचं आहे, हे तेवढं माझं आहे, बाकीचं काय संबंध नाही. हे धरा,
काय करू
तुम्हालाच घ्या आणि चॅनल काढा तुमचा तुमचा.
तुम्हालाच घ्या. हा बघा पाया पडते.
कोणाचा? मी चॅनल काढल्यावर हम्म, आयुष्यमान भव, यशस्वी भव, देवबाप्पा तुला चांगली बुद्धी देव, अखंड सौभाग्य भव.
हा.
एक्सप्रेस अक्षदाला होता.
असं ते छोटी आहे अजून.
मग ते अक्षर तांदूळ
अक्षदा
पंचपाळात आहे बघ. हा
डोक्याला लाव.
आरतीच ताट घ्या आता. हा, ते सोनं लाव डोळ्यात.
अरे ताट बस.
पहिलं ववाळ बाई यार, ववाळ तू आणि खाली ठेवून मग हे कर.
पुढे जा, खाली वाक कमरेत.
पुढे सर की अजून. हा.
हा, पोझिशन घे आधी. हा, नमस्कार करा दादाला.
दादाला नाही.
पटावणी इकडे बोलली, बाहेर बाहेर बोलली इथे अरे.
अंगठी अंगठी अंगठी
डोळा लाव की डोळ्या डोळं लाव की.
अंगठी लावली आणि अंगठी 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 लाव.
सोनं लाव डोळ्या.
हा, आता दादाला बाहेर ये ना.
सँडल तोडून टाकलं. वर्षा तुझं आहे का सेफ बघ.
घेऊ काय? चावणार नाही ना?
ए चिऊ वर्षा तुझं तर भारी आहे, काय खरं नाही.
तिनं आजच घातलेलं.
होय पाप ग बाई.
नाही म्हणाल ती, मी म्हणलं घाल असू दे.
होय, काय काय?
आणूया तुला आपण नवीन सँडल. कोण तोडलं?
हा माहित.
तिचं तोंड बघ केवढं झालंय.
ती मला म्हणाली नको जुनं घालतो मम्मी, मला पण काढायला.
घाल की हे एक एक दे की पायात तवर, एकच पायात घालून आहे. या पोरांची रक्षाबंधन जी आहे ती झालेली होती. त्यावेळेला सुद्धा किट्टोनी सगळ्यांना राख्या वगैरे बांधल्या, ओवाळलं. आणि यांची ही पहिली दिवाळी असणार आहे या पोरांची. ही डेली मुलांना स्कूलमध्ये सोडणं, आणणं, स्कूलमधून आलं की पळत जाणं. आमच्या फॅमिलीचा जर भाग बघायला गेला ना, खूप महत्त्वाचा पार्ट आहेत हे चौघं पाच. आणि आमचं जर विश्व बघायला गेलं ना, आम्ही चार आणि हे चार, म्हणजे याच्यामध्येच आमचं विश्व आहे. आम्हाला दिवसभर कुठं काय चाललंय, कोण काय आहे, कुणाचं काय, ह्या गोष्टींची चिंता कमी लागते. आणि ह्या ह्या चौघांबरोबर आमचा जो दिवस आहे ना खूप छान पद्धतीने जातो. कारण दिवसभर बोलणं, चालणं, त्यांच्या ह्याच्यामध्येच असणं, ओरडणं असतं ते त्यांना, कारण आगाव पण करतात. आता बघितलं त्या पोरीची सोन्यासारखी चांगली चप्पल तोडून टाकली. आमच्या तर चप्पलीला एकासुद्धा बिन होलचं मिळणार नाही आहे. दादा तर आणून वैतागली. अशी चप्पल आणली की चुकून खाली राहिली की सगळ्यात जास्त खतरनाक तोडातोडीला टायसन आहे. पण असू दे, ते म्हणतात ना की त्यांना ओरडणं असू दे, प्रेम करणं असू दे, पण आमच्या जो काही म्हणतात ना दिनचर्येचा भाग जो आहे तो हे चार खूप महत्त्वाचे आहेत.
अरे थांब की.
डाकू मंगलसेनच दिसतोय दुसरा.
हे चिक्या किती देखणं दिसते नाम वडल्यावर ना.
त्याचं खायचं
बाहेर कुठे?
बापू तुला तीन दिवस.
हे धर. खाते धर.
त्याला खाऊ दिलं का नाही? ते कुठे गेलं टायशा हिंडून? चला ताईनो, या व्हिडिओचा इथंच एंड करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर जाता जाता लाईक करा. तुमचे पुन्हा एकदा मनापासून आभारी तुम्ही दिलेल्या शुभेच्छांसाठी आणि स्वामींचरणी प्रार्थना की तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण व्हाव्या. श्री स्वामी समर्थ.